नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी सध्या मुंबईसह देशभरातून राज्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेना सर्वात मोठी बातमी. औरंगजेबची कबर हटवायला राज ठाकरे यांचा विरोध, ते तर मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक शिवाजी पार्कवरून राजगर्जना. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्यात रान पेटविणार, स्वाभिमानीने उभारली काळी गुढी, जरांगे पाटील बच्चू कडू होणार आक्रमक, सरकारविरोधात वज्रमूठ तयार. म्यानमारला आणखी महिनाभर भूकंपाचे धक्के, भूगर्भशास्त्रज्ञांचा थेट इशारा. बहात्तर तासानंतरही हादरे कायम. आता जवळजवळ दोन लाख लोक गायब असल्याची बातमी. भरपाईच्या रकमेतून विम्याचे पैसे वगळता येणार नाहीत, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. शिंदे सरकारचं देवेंद्र फडणवीस यांनाही दिला सर्वात मोठा धक्का. बुकड फुकटच्या योजना बंद करा, उधळपट्टी थांबवा, मुख्य सचिवांचा महायुती सरकारला पुन्हा मोठा दणका. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये विसरावे लागणार, सरकारची मोठी भूमिका समोर. लालू राबडींच्या काळात बिहारमध्ये जंगलराज होते अमित शाह. महाराष्ट्रात येऊन देखील असेच म्हटले होते अमित शाह, परंतु महाराष्ट्राने त्यांना उभं केलं नाही, उद्धव ठाकरेंची जाहीर टीका. देव ते देश, राम ते राष्ट्र या मंत्राद्वारे देशाची वाटचाल सुरू असल्याचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. नागपूर संघ मुख्यालयात केलं महत्त्वाचं वक्तव्य. मराठी बोलला नाही तर कानफटात बसणार, राज ठाकरे यांचा पुन्हा इशारा. महाराष्ट्राचे प्रश्न सोडवणार असेल तरच देणार पाठिंबा, फडणवीसांना थेट सवाल. नवी करप्रणाली उद्यापासून लागू होणार, प्रत्येकाच्या खिशावरती होणार परिणाम. महाराष्ट्रात सर्वसामान्यांना फटका. एक रुपयात पीक विमा योजना आता सरकार गुंडाळणार, त्यामध्ये करोड रुपयांचा झाला भ्रष्टाचार. धनंजय मुंडे हे या घोटाळ्यामध्ये अडकण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. जातीपातीच्या राजकारणात अडकू नका, पाडवा मेळाव्यात राज ठाकरेंचं सर्वात मोठं वक्तव्य. आम्हाला हिंदुत्व शिकवण्याच्या फंदात भाजपने पडू नये, थेट टीका.
महायुतीत संघर्ष वाढणार. समित्यांमधून मंत्रिपद हुकलेल्या भाजप आमदारांचे राजकीय पुनर्वसन, मात्र शिंदेंच्या अजित पवारांच्या आमदारांना ठेंगू मिळाल्याने आमदार अजित पवार शिंदेंवरती प्रचंड नाराज. मेक्सिकोत पिझ्झा बर्गरसह जंक फूडवरती बंदी. मेक्सिकन राष्ट्रपतींनी लिहिला एक निवेदन केलं जारी. महाराष्ट्रात देखील अशा प्रकारच्या बंदीची आवश्यकता. माथेफिरूंकडून धार्मिक स्थळी स्फोट. बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील घटना. दोघे गजाआड. जिलेटिनचा स्फोट घडवला आणि केला स्फोट. महाराष्ट्र धर्माला नख लावू देऊ नका, डॉक्टर तारा भवाळकर बाबा आढाव यांची माहिती. राज्यात असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्यामुळे सरकारविरोधात महाराष्ट्रात सर्वसामान्यांचा तीव्र संताप. राज्यात पाच दिवस वादळी पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाची सरी कोसळण्याची शक्यता. पुढील तीन दिवस पाऊस. म्हणे एक इंचही जागा देणार नाही. सरकार विधिमंडळात खोटे बोलल्याची शिवसेना उद्धव ठाकरेंची टीका. धारावीच्या रस्त्यांवरती अदानीची मालकी सुरूच. मी न्यायालयात जाणार नाही, तेथे न्याय मिळत नाही. माजी सरन्यायाधीश यांचं धक्कादायक मोठं वक्तव्य, सर्वसामान्य देखील गहिवरले. पाडलेली घरे स्वखर्चाने बांधून द्या, हाच एकमेव मार्ग. बुलडोझर कारवाईवरून सर्वोच्च न्यायालयाचा योगी सरकारला अतिशय मोठा दणका. भाजपच्या पाचशे पदाधिकाऱ्यांना गंडा, घाऊक सदस्य नोंदणीचे दाखवले आमिष. भाजप असे करते त्यांच्या सदस्यांचे नियंत्रण. मी टॉपर विद्यार्थी होतो. शिक्षक माझ्याकडून माहिती घेऊन मग शाळेत शिकवायचे. नारायण राणे यांचं धक्कादायक वक्तव्य. सगळीकडे हशा पिकल्याने नारायण राणेंचं म्हणणं समोर. त्याच कारणास्तव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता राज ठाकरेंची भूमिका उद्धव ठाकरेंच्या भूमिकेशी मिळतीजुळती असल्याने पुढील पंधरा दिवसात राज्यात सर्वात मोठा राजकीय भूकंप होऊन दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा.